आहोंनी केली तारीफ बघा कशी. माझी खूप दिवस झाले तारीफ नाही केली तर आता ते करणार आहेत. चला करा. हां मी कशी आहे?
तू खूप छान आहे.
अच्छा.
कधी
हां कधी?
मोबाईल इकडे
हां करा. हां. हां. अरे वेटिंगवर आहेत सगळे. हां करा.
तुमचं बच्चू कसं आहे तुमचं बच्चू
बच्चू झोपलाय म्हणून हळू बोलणं चालू आहे.
तुमचं बच्चू कसं आहे
हां. कसे आहात तुम्ही? आताच तर तुम्ही इंग्लिशमध्ये भरपूर तारीफ केली. हां.
I am really lucky man.
man. अच्छा. काऊन लकी झाले तुम्ही?
तू आली म्हणून लकी झालो.
अरे बापरे! अधिक माझी तारीफ करणार तुम्ही तुमचीच करून राहिले.
wife is coming in my life. Ashwin is coming in my life.
तू छान आहे खूप सारं व्यवस्थित जेवण जेवायला देते बनवून.
अरे बापरे! अधिक अधिक
आणि भरपूर सारं माझी काळजी ठेवते.
हो काय?
तुमचं बच्चू काय करते बच्चू तुमचं बच्चू.
अधिक
आणि तू मला खूप आवडते.
अधिक अरे तारीफ सांगितली तर लोकांना आवडते. हां सांगा.
घ्या मग चहा.
हां चहा घेतो हां. हं, आता सांगा.
आता नाही बोलू शकत मी ते.
<laughs> काहून थोडंसं. माझी तारीफ तुम्ही कधीच नाही करत पण.
तू मस्त चाय बनवला.
मी बनवलाच नाही. अधिक तुम्हाला तारीफ करावंच लागते पण आज माझी आजच्या तारखेत. कॅमेरा ऑनच राहील. जोपर्यंत तुम्ही माझी तारीफ नाही करत तोपर्यंत.
अरे साधा व्हिडिओ कॉल मग आवाज आपण त्याच्यावर टेप करू आहे की नाही?
अरे व्हिडिओ
असाच व्हिडिओ काढून घे.
हां. व्हिडिओ काढून घेऊन मग तुम्ही आवाज टाकसान त्याच्यात.
हो.
लिहिसाल एका कागदावर.
हो.
मग ते वाचून दाखवसान.
हम्म.
म्हणजे व्हॉइस ओव्हर देसान तुम्ही माझ्या व्हिडिओला. हो का? पण तारीफ नाही करत. ऑन कॅमेरा.
हसू येऊन राहिलं मला.
हस हसू कशाचं? कशी वाटली तारीफ मला कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.